प्राचीन ग्रंथात उल्लेख असलेली जादूची पूड म्हणजे काय असेल बरं? जिभेचे चोचले तर पुरवते, पण आरोग्याची काळजीसुद्धा घेते आणि ते सुद्धा पौष्टिकता राखून बरं का. ताप असो, सर्दी असो, खोकला असो, पोटदुखी असो, या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे काय असेल तर मऊ भातावर तुपाची धार आणि खमंग असं metkut, त्यासोबत हा असा पोह्याचा पापड. तुमच्या जिभेला जरी चव नसेल ना तरीही मी तुम्हाला खात्री देऊन सांगते की जर तुम्ही हा असा मस्त गुरगुट्या मऊ भात, तूप आणि metkut जर खाल्लं ना तर तुमच्या जिभेचे चोचले तर पुरवले जातीलच, पण त्याचबरोबर हे अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट, अँटीव्हायरल, त्याचबरोबर शक्तिवर्धक आणि रोगप्रतिकारकसुद्धा आहे. त्यामुळे हे असं बहुगुणी metkut कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण इथे साहित्य आणि प्रमाण काय लागणार आहे ते पाहतोय. इथे मी एक वाटी ही चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ आहे ना खूप शक्तिवर्धक आहे, त्यामुळे चण्याची डाळ चवीलाही छान असते आणि शक्तिवर्धकसुद्धा आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. डाळ, तांदूळ हे सगळं मी ना एका ओलसर कापडाने स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. म्हणजे यावर जर काही जंतुनाशकं, कीटकनाशकं लावली असेल तर ती ओलसर कापडाने पुसून घेतल्यामुळे धान्य आपलं सगळं स्वच्छ होतं. आता बघा, आपल्या आजी-पणजीच्या काळापासनं हे आपले सगळे जे पदार्थ तयार केलेले असतात ना ते अतिशय आरोग्यासाठी उत्तम असतात. जर तुम्ही कधी metkut तयार केलं नसेल तर आता पावसाळ्याला सुरुवात होणारच आहे, तर आवर्जून तयार करून पहा. आता इथे आपण काही आणखीन जिन्नस पाहतोय, त्यापैकी इथे मी दहा ते बारा काळा मिरी घेतलेले आहेत, तीन ते चार लवंगा घ्यायच्या आहेत आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक टेबलस्पून धने आणि दोन लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर एक हळकुंड घ्यायचा आहे किंवा अर्धा चमचा हळद वापरली तरीही चालेल, अर्धा चमचा हिंग किंवा असा छोटा हिंगाचा खडा घेतला तरीही चालेल आणि एक चमचा सुंठ पूड घ्या किंवा एक इंच सुंठेचा असा तुकडा घेतला तरीही चालेल. यामध्ये जे आपण सुंठ, काळा मिरी वापरला आहे यामुळे आपल्याला सर्दी पडसं अजिबात होत नाही. आता हे सगळे जिन्नस आपण ना पहिले भाजून घेणार आहोत. हे आपल्याला वर्षभर टिकायला हवंय की नाही याकरता हे सगळे जिन्नस भाजून घेणं अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर जर डाळ ही अशीच नुसती आपण वाटली तर ती चांगली लागणार नाही, तर अशी खमंग हलकीशी डाग येईपर्यंत चांगली भाजून घेतली तर metkut टिकाऊ तर होतच, त्याचबरोबर डाळ पचायला सुद्धा हलकी होते आणि metkut सुद्धा खमंग लागतं. त्यामुळे आजी-पणजीच्या काळातील हे metkut अतिशय विचारपूर्वक आणि आरोग्याच्या दृष्टीने उत्तम व जिभेचे चोचले पुरवणारं असं तयार होणार आहे.
आता ही भाजलेली डाळ एका ताटात काढून ठेवायची. त्यानंतर आता आपण इथे तांदूळ भाजून घेणार आहोत. एक वाटी चण्याची डाळ होती त्याकरता अर्धी वाटी इतकं तांदूळ घेतलेले आहेत. काही जण यामध्ये मुगाची डाळ, काही जण गहू घालतात. जर तुम्हाला मूग डाळ घालायची असेल तर ती सुद्धा तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता आणि गहू घालायचे असेल तर ते सुद्धा अर्धी वाटी घेऊ शकता. आता हे तांदूळ सुद्धा आपल्याला चांगले असे मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तांदळाचा हलकासा रंग असा बदलतो आणि तांदूळ ना फुलल्यासारखे दिसतात. हलकासा असा रंग बदलायला हवा इथपर्यंत तांदूळ चांगले भाजायचे म्हणजे ते खमंग होतात. आता तांदूळ सुद्धा हे आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी उडदाची डाळ भाजतीये. उडदाची डाळ सुद्धा आहे ना मध्यम आचेवर चांगली अशी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. सगळ्या डाळी आणि जे काही आपण साहित्य घेतलेलं आहे ते खमंग भाजायचं म्हणजे metkut अगदी वर्षभर जरी राहिलं ना तरी सुद्धा चांगलं टिकतं. आता ही डाळ सुद्धा काढून घेतली. त्यानंतर इथे आपण आता या ज्या लाल सुक्या मिरच्या घेतल्या होत्या त्या तोडून घातलेल्या आहेत. एक चमचा जी मोहरी घेतली होती ती घातलेली आहे. जिरे घालायचे. हे साधारण साहित्य भाजण्यासाठी सारखाच वेळ लागतो, त्यामुळे मी ते एकत्रित भाजून घेणार आहे. फक्त आपल्याला ना मेथीचे दाणे जे आहेत ते भाजायला आता याच्यासोबत घालायचे नाहीयेत. आणि जे आपण हळकुंड, हिंगाचा तुकडा आणि सुंठेचा तुकडा घेतला होता तो सुद्धा ना याच वेळेला भाजायला घालायचा आहे. पण जर तुम्ही सुंठ पावडर, हळद पावडर आणि हिंगाची पावडर जर वापरणार असाल तर ती मात्र आपल्याला सगळ्यात शेवटी घालायची आहे. नाहीतर आत्ताच जर आपण पॅनमध्ये घातली तर हे सगळं साहित्य भाजेपर्यंत हळद किंवा आपली सुंठेची पावडर करपण्याची शक्यता असते. आता हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. मोहरी बघा अशी तडतड उडायला लागलेली आहे. याचा अर्थ आपला आता हे सगळे जिन्नस चांगले असे भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला यामध्ये मेथीचे दाणे घालायचे, कारण आपण जर सुरुवातीला मेथी दाणे घातले असते ना तर त्याचा कडसरपणा मेतकुटामध्ये जाणवला असता. आता जेव्हा आपण गॅस बंद करतो त्याच वेळेस तुम्ही यामध्ये हळद, सुंठ पावडर आणि हिंग पावडर घालू शकता आणि गरम पॅनमध्ये फक्त परतून घेऊ शकता. आता हे सगळे जिन्नस एका ताटामध्ये आपण काढून ठेवायचे आणि हे सगळे साहित्य एकत्रित असे मिसळून घ्यायचे आहे. हे साहित्य ना अगदी गरम असताना कधीही दळायचे नाही, तर थोडेसे ते थंड होऊ द्यायचे. बघा पावसाळ्यामध्ये आता ना सर्दी, खोकला, पडसं असं बरंचसं होतं, जिभेला चव नसते. अशा वेळी ना हे metkut खूप उपयोगी येतं. त्यामुळे तुम्हाला मी आवर्जून सांगते की एकदा तरी तुम्ही थोड्या प्रमाणात तरी हे metkut तयार करून बघा. आता हे सगळे जिन्नस थंड झालेले आहेत, मिरची सुद्धा चांगली कुरकुरीत झालेली आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं बारीक असं वाटून घेणार आहोत. बघा छान असा रंग आलेला आहे. हळकुंडामुळे मस्त रंग येतो, पण जर हळकुंड नसेल तर आपली घरातली हळद पावडर वापरली तरीही चालेल. आणि आणखीन एक सांगायचं राहिलं तर ते म्हणजे जर तुमच्याकडे लाल सुक्या मिरच्या नसतील तर अर्धा चमचा लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आता हे metkut चांगलं आपल्या कणिक चाळण्याच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि जो जाडसर भरड भाग आहे की नाही तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि बरोबरीने उरलेले जे धान्य आहे ना ते सुद्धा यामध्ये मी घालून घेणार आहे. मगाशी फक्त मी ना यामध्ये मीठ घालायचे विसरले, त्यामुळे आता या दुसऱ्या बॅचमध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे.
आणि चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायचं. फार जास्त मीठ घालायचं नाही, अगदी बेतानेच मीठ घालायचं. आपल्याला वाटलं तर नंतर आपण metkut तूप भात ज्या वेळेस घेतो त्यावेळेस आहे ना वरून मीठ घेऊ शकतो, म्हणून जास्तीचं मीठ घातलं नाही. सगळं साहित्य चांगलं असं चाळून घेतलं बघा, मस्त आपलं खमंग असं metkut बनवून तयार झालेलं आहे. आमची आजी ना नेहमी म्हणायची, metkut खा आणि सर्दी खोकला दूर ठेवा. प्रोटीनने परिपूर्ण आहार म्हणजे काय असेल तर metkut तूप भात. जेव्हा आपल्या जिभेला चव नसते, कधी कणकण येते, सर्दी होते, अशा वेळी metkut तूप भात हा अगदी रामबाण उपाय आहे. आता हे metkut तयार झालेलं एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. ही मी काचेची छोटी बरणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे भरून ठेवणार आहे. पण जर तुमच्याकडे काचेची बरणी नसेल तर एखादा हवाबंद डबा जरी वापरलात ना तरीही चालेल. फक्त व्यवस्थित काळजीपूर्वक कोरड्या बरणीत किंवा कोरड्या डब्यामध्ये हे भरून ठेवायचं आहे. तयार झालेलं metkut तुम्ही असंच रूम टेम्परेचरला वर्षभरासाठी ठेवू शकता. आता मी इथे गरमागरम मस्त असा मऊ मऊ इंद्रायणीचा गुरगुटा भात असा तयार केलेला आहे. जर तुमची लहान बाळं असतील ना तरी सुद्धा त्यांना तुम्ही असा मऊ मऊ भात सुद्धा सकाळच्या वेळी नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणामध्ये देऊ शकता. कधी जर तुमच्या मुलांना ताप आला असेल, सर्दी खोकला झाला असेल, अशा वेळी त्यांना हे मऊ मऊ भात, तूप आणि metkut घालून नक्की द्या. बरोबरीने जर तुमच्याकडे पोह्याचा पापड असेल तर तो सुद्धा द्या. मुलं खरंच अगदी चवीने खातील आणि त्यांच्या तोंडाला चव नसेल ना तरी सुद्धा लहानांपासून वयोवृद्ध जरी कोणीही असेल तर त्यांच्या तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ही अशी पारंपरिक आजी-पणजीच्या काळातील विस्मरणात चाललेली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. metkut बनवून पाहिलं तर कमेंट करून सांगायला विसरू नका.